भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर अंतर्गत पाथर्डी मंडळ युवा मोर्चाची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे आणि मंडलाध्यक्ष जितेंद्र चोरडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कार्यकारिणी जाहीर झाली. या नवीन कार्यकारिणीत अध्यक्षपदी विकास एखंडे, उपाध्यक्षपदी निखिल आंबेकर, तन्मय आव्हाड, सरचिटणीसपदी आकाश देवाडिया, दीपक जोशी, चिटणीसपदी सत्यजित ढोमसे, सरचिटणीसपदी आकाश देवाडिगा आणि आकाश खताळे, कोषाध्यक्ष दीपक बर्डिया, प्रसिद्धी प्रमुख तेजस वानखेडे, राहुल दोंदे, विद्यार्थी संयोजक रितेश भालेराव, उद्योजक संयोजक स्वप्नील मेमाणी यांची नियुक्ती करण्यात आली. याशिवाय सदस्य म्हणून आकाश रसाळ, प्रवीण कोंबडे, वैभव वाडेकर, आकाश आहेर, महेश आरोठे, मनीष कडवे, आशिष पाटील, ऋतुराज वाघ यांचा समावेश आहे. या कार्यकारिणीच्या माध्यमातून युवकांनी पक्षामध्ये सक्रिय सहभाग घेऊन विद्यार्थ्यांच्या तसेच युवकांच्या प्रश्नांची सोडवणूक करावी, हा कार्यकारिणी स्थापनेमागचा मुख्य उद्देश आहे. भाजप नाशिक महानगरच्या वतीने सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन.